नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. क्रेनच्या चाकाखाली दबल्याने मजुराचा जागीच मृत्यू. भिवापूर तालुक्यातील कारगाव येथील घटना. नागपूर जिल्ह्यातील भिवापूर तालुक्यातील कारगाव येथे सध्या ब्रॉडगेज रेल्वे मार्गाचे काम झपाट्याने सुरू आहे. या कामाचा कंत्राट डी व्ही प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडे आहे. या कंपनीकडे मृतक गंगाधर लक्ष्मण निनावे, वय अंदाजे चाळीस वर्ष, राहणार कारगाव, हा मिस्त्री मजूर म्हणून कामाला होता. परंतु आज अचानक काम करीत असताना क्रेनच्या मागील चाकात आल्याने गंगाधर निनावे याचा जागीच मृत्यू झाला आहे. आज सकाळी नऊ ते दहाच्या सुमारास कारगाव येथील डी व्ही कंपनीच्या कामावर पाईप उचलत असताना क्रेनच्या ऑपरेटरला मदत करीत अचानक मृतक गंगाधर निनावे हा खाली पडला. यावेळी क्रेन मागे येत होती आणि त्याचवेळी मृतक गंगाधर निनावे हा चाकाखाली आला व क्रेनच्या मृतकाच्या पाठीवरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. मृतक हा घरी एकटाच कमावत व्यक्ती असल्याने त्याच्या संपूर्ण परिवाराच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी ही त्याच्यावरच आहे. मृतकाच्या पश्चात पत्नी, एक लग्नाची मुलगी व एक मुलगा असा आप्त परिवार आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत सामाजिक कार्यकर्ते मिथुन माटे, अनिल दळवे, ज्ञानकुश लुटे, कपिल गहूकर, रमेश खाटीक हे घटनास्थळी दाखल झाले व घटनेची संपूर्ण माहिती पोलीस प्रशासनाला देत कंपनीच्या अधिकाऱ्यांना ताकीद देत मृतकाच्या परिवारालाही तात्काळ मदत करण्याची या समाजकार्य व्यक्तींनी सूचना केली. प्रकरणाचे गांभीर्य व नागरिकांचा रोष लक्षात घेत अखेर कंपनी प्रशासनाने मृतकाच्या परिवारास दहा लक्ष रुपयांचा धनादेश देत आर्थिक मदत केल्याने माणुसकीचेही दर्शन घडले आहे. याबाबतीत प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या मुलाखतीची पाहूया आपण एक झलक.
माझे घरवाले पडून आहेत बा.
करणार साहेब, कोणी नाही आमचा, त्याच्यावरच विश्वास होता ना. आता तो गेला तर आमचा कोणी करणार नाही ना. आमच्याजवळ एक पैसा नाही. बुडा खटल्यावर पडला आहे, खालतं उतरता नाही करता नाही बुड्याले. आणि हे पोरायचा सांभाळ कसा करावा, यायला शिकवा कसा आणि का कसा करावा. पोरगी लग्नाची आली, आता कसाय चटणी भाकरीत लग्न करीन म्हणे, तर एकही जवळ रुपया नाही, तर का करावा आम्ही?
काय झालं तुम्हाला? कसं माहीत झालं?
फोन आला होता.
कोणाचा?
हे काकाजीनं फोन केलता.
काय सांगितलं त्यांनी?
त्याने सांगितलं का जे सी बीमध्ये दबले आणि पडले बा म्हणून.
किती वाजताची घटना आहे?
दहा.
अच्छा, परिवारामध्ये किती जण आहेत तुम्ही?
आम्ही सहा जण होतो ना, आता पाचच जण आहे.
माटे. आज कारगाव आमच्या गावामध्ये दुर्दैवी घटना घडली.
डीव्ही कंपनी कारगाव बस स्टॉपवर आहे. त्याच्यामध्ये डीव्ही.
देवी का देवी? देवी.
त्याच्यामध्ये ड्रायव्हरच्या अलगर्जी अलगर्जीपणामुळे आमच्या गावामध्ये ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेचा निषेधार्थ म्हणून आज आम्ही इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये जमा आहोत. आज या कंपनीच्या ड्रायव्हरच्या अलगर्जीपणामुळे ही घटना घडली. आमची मागणी आहे की आमच्या घरचा कुटुंबातला प्रमुख व्यक्ती हा मरण पावल्यामुळे त्याचे आई वडील म्हातारे आहेत. वडिलाला पॅरालिस मारला आहे, मुलगी लग्नाची आहे, मुलगा लहान आहे. जेव्हापर्यंत कंपनी पंचवीस लाख रुपये नगदी इथं आणून देत नाही, तेव्हापर्यंत आम्ही हा मृतदेह नेणार नाही.
मी अनिल नामदेवराव दळवे. माझी मिसेस माझे माजी सरपंच होती आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. ॲक्च्युली हा मुलगा जो आहे गंगाधर अ, हा गंगाधर लक्ष्मणराव निनावे, हा मुलगा आपल्या घरी एकुलता एक मुलगा असल्यामुळे त्याच्या त्या मुलावर दोन आई वडील आणि दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी आणि पत्नी त्याच्यावरच अवलंबून आहे. आणि हा मुलगा एक हेल्पर म्हणून त्या कंपनीमध्ये काम करत होता आणि काम करत असताना त्याचा अपघाती मृत्यू केला, अपघाती मृत्यू झाला. परंतु ह्या अपघाती मृत्यू नसून एक प्रकारचं त्याला कंपनीनं सुरक्षा द्यायला पाहिजे होती. ती सुरक्षा म्हणजे समजा बूट झालं, त्याच्या डोक्यामध्ये हेल्मेट वगैरे झालं, त्या अशा हेल्मेट वगैरे देऊन सगळ्यांना आपल्या त्यांना सुरक्षा प्रदान करायला पाहिजे होती. परंतु त्याला सुरक्षा पदा प्रदान न करता त्या मुलाचा एक दुर्दैवी मृत्यू झाला. माझी ह्या कुटुंबाकरता अशी मागणी आहे की हा मुलगा एकुलता एकच असल्यामुळे आणि कमावता व्यक्ती एकटा असल्यामुळे त्याच्या आई वडिलाला जास्तीत जास्त त्याला भरतपा भरपावती देण्यात यावी अशी मी मागणी करतो की जेणेकरून आज त्याच्या कुटुंबावर पूर्ण शोककळा पसरली आहे आणि त्याच्या कुटुंबाला कमीत कमी आत्ताच्या घडीला पंचवीस लाख रुपयाची मदत द्यावी आणि त्यानंतरचं जे क्लेम कंपनी देईल या कंपनी ॲक्टनुसार ते आम्ही मान्य करायला तयार आहोत. परंतु आज कमीत कमी त्याला पंचवीस लाख रुपये तरी द्यावं अशी आम्ही मागणी करतो.
प्रॉपर कुठले होते ते?
प्रॉपर ते कारगावचे आहेत.